नमस्कार मंडळी, भाद्रपद पौर्णिमेला म्हणजे सात आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे चंद्रग्रहण येते ते आता जवळ आलंय. चंद्रग्रहण जवळ आलं की बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा असतील, समज गैरसमज सगळे पसरत असतात. कित्येक जण असंही म्हणत असतात की जग आता कुठं चाललंय, चंद्र मंगळ वेगवेगळ्या ग्रहांवर आपण यानं सोडतोय आणि तुम्ही काय हे चंद्रग्रहणाचे नियम सांगताय. त्याच पद्धतीने हा एक ऊन सावल्यांचा खेळ आहे, अशा पद्धतीने सुद्धा काही विधानं तुम्हाला ऐकायला येतील. परंतु शास्त्रामध्ये, विशेषतः धर्मशास्त्रामध्ये ग्रहणाच्या विषयीची काय माहिती सांगितली ती पोहोचवणं आमचं काम आहे तुमच्यापर्यंत. त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय की चंद्रग्रहण जे येत आहे सात आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारतामध्ये दिसणार आहे. त्याची इत्थंभूत जी काही माहिती आहे, स्पर्श मोक्ष कधी आहेत, वेध कधीपासनं पाळायचे आहेत, विशेषतः गर्भवती महिलांनी कशी काळजी घ्यायची, कोणत्या वेळेपासून त्यांनी वेधांचं पालन करायचे, त्याचप्रमाणे कोणती कृत्य ग्रहणामध्ये करायची इत्यादी सविस्तर माहिती या व्हिडिओ मार्फत आपण आम्ही घेऊन आलोय. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. भाद्रपद पौर्णिमेला म्हणजे रविवार दिनांक सात आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे जे खग्रास चंद्रग्रहण होतं, या खग्रास चंद्रग्रहणाचा पुणे येथे स्पर्श कधी होतो ते आधी सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात. पुणे येथे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहणाचा स्पर्श होतोय आणि मोक्ष जो होतोय या ग्रहणाचा तो रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी होत आहे आणि या ग्रहणाचा जो मध्य असतो तो रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी होणार आहे. आता हे जे चंद्रग्रहण आहे जे आता होतंय भाद्रपद पौर्णिमेला, संपूर्ण भारतातून खग्रास स्वरूपामधून दृश्यमान होणार आहे. आता भारत सोडून इतर कोणत्या देशात हे ग्रहण दिसणार आहे तर चीन, Myanmar, Thailand, Egypt, Nigeria, Russia, Germany, Indonesia, Bangladesh, Italy, Korea, Australia, Singapore, Japan, France, London इत्यादी ठिकाणी हे चंद्रग्रहण दृश्यमान होईल. आता ह्या ग्रहणाचे जे स्पर्श मोक्ष टाइम मी सांगितले ते संपूर्ण भारतासाठी तेच असतात. आता पुण्यासाठी या ग्रहणाचं जर गणित केलं तर चंद्रबिंबाचं जे ग्रासमान आहे ते सोळा अंगुल आणि वीस व्यंगुल इतकं येतं गणिताने. संपूर्ण भारतात एकाच वेळी ग्रहणाचे स्पर्श, मध्य व मोक्ष दृश्यमान होतील. ते पुढील प्रमाणे आहेत. स्पर्श जो होतोय चंद्रग्रहणाचा तो संपूर्ण भारतातून रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी दिसेल. ग्रहणाचा एक्झॅक्ट मध्य रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी दिसेल आणि मोक्ष जो आहे तो रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी दिसेल. एकूण हे जे ग्रहण आहे त्याचा पर्वकाळ जो आहे म्हणजे स्पर्श ते मोक्ष हे जे अंतर आहे ते तीन तास तीस मिनिटं म्हणजे साडेतीन तासाचं हे ग्रहण असणार आहे. आता ग्रहणाचे वेध म्हणजे नियम पालन जे असतं, सूतक जे असतं ग्रहणाचं, ते कधीपासनं पाळायचं हे जाणून घेणं महत्वाचं आहे. हे चंद्रग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात लागत असल्यामुळे चंद्रग्रहे ग्रहण प्रहरात अर्वाक यामत्रयम वेधा असं धर्मशास्त्रामध्ये वचन आलंय. या वचनानुसार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटांपासून या ग्रहणाचा वेध सुरू होतो. लहान मुलं, अशक्त, आजारी व्यक्ती, वृद्ध आणि विशेषतः गर्भवती स्त्रियांनी इतक्या वेळेपासून वेध पाळायची गरज नसते, तर त्यांनी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांपासून ते ग्रहणाचा मोक्ष होईपर्यंत या ग्रहणाच्या वेधाचे नियम पाळायचे आहेत. आता या ग्रहणाच्या वेधात नियम म्हणजे काय पाळायचे असतात नक्की ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. याविषयी गुगलवर सुद्धा तुम्ही जर सर्च केलं तर सूर्यग्रहणाचा परिणाम यीस्टवर कसा होतो याच्यावर संशोधन झालेलं आहे. बॅक्टेरिया किती मोठ्या प्रमाणामध्ये पसरत असतात त्याविषयी संशोधन देखील झालंय. त्यामुळे याच्यात नियमांचं पालन आपण जरूर करावं. तर नियम जे काही दिले त्यामध्ये वेधामध्ये म्हणजे मी आता वेधाचा जो काळ सांगितला त्यामध्ये भोजन व जलपान करू नये असं शास्त्रामध्ये सांगितलंय. ग्रहण काळामध्ये म्हणजे प्रत्यक्ष स्पर्श ते मोक्ष जो काळ असणार आहे नऊ सत्तावन्न ते रात्री एक सत्तावीस या कालावधीमध्ये मलमूत्र विसर्जन असेल, भोजन, जलपान, अभ्यंग स्नान, झोप व संभोग ही कामं करू नयेत असं कटाक्षाने शास्त्रामध्ये सांगितलंय. ग्रहणाचा स्पर्श होताच स्नान करावं. चंद्रग्रहणामध्ये विशेष करून गोदावरी नदीचं स्नान आणि गंगा नदीचं स्नान हे महापुण्यकारक होय असं शास्त्रात दिलंय. तसंच ग्रहणाचा मोक्ष झाल्यानंतर जरूर स्नान करावं. मोक्षाचं स्नान जर केलं नाही तर पुढील ग्रहण येस्तवर ती व्यक्ती अशौचामध्ये असते असं सांगितल्यामुळे ग्रहणाच्या मोक्षाचं स्नान जरूर करावं. प्रत्यक्ष ग्रहणाचा जो साडेतीन तासाचा काळ असणार आहे त्यामध्ये तीर्थस्नान, दानधर्म, जपतप, होम हवन, तर्पण, श्राद्ध, विशिष्ट मंत्राचं पुरस्चरण, गुरुमंत्र तुम्हाला जर गुरुकडून मिळाला असेल तर त्या मंत्राचा जप इत्यादी कामं करावीत या काळामध्ये पुण्यदायक असतात असं सांगितलंय. ग्रहण सुटण्यास जेव्हा आरंभ होतो तेव्हा दान करावं असं सांगितलेलं आहे. कारण ग्रहणाच्या मध्यामध्ये मध्ये होमसुरार्चनम म्हणजे मध्यावरती होम आणि देवपूजा आणि ग्रहण सुटताना दान करावं असं दिलंय. ग्रहणामध्ये जननाशौच आणि मृताशौच म्हणजे आपल्याकडे कोणाचा जन्म झाला आहे त्याच्याबद्दलचं जर सोयर असेल किंवा मृताशौच म्हणजे सूतक असेल तरी सुद्धा ग्रहणामध्ये जी काही पुण्यदायक कृत्य करायची ती तुम्ही करू शकता, त्याच्यासाठी त्या सूतकाचा दोष दिलेला नाही. थोडक्यात ग्रहणामध्ये जप, होम इत्यादी करण्यास सूतक इत्यादी दोष नसतो. ग्रहणात करायचं जे श्राद्ध आहे ते आमान्नानी म्हणजे आपण जे काही कोरडं अन्न असतो त्यांनी करायला सांगितलंय किंवा हिरण्यानी करावी. प्रत्यक्ष पक्व अन्नानी ग्रहणामधलं श्राद्ध करायचं नसतं. ग्रहणाचे पूर्वीच पाणी इत्यादी जे काही आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये तीळ, दर्भ किंवा तुळशीपत्र टाकून ठेवावं म्हणजे ते घेण्यास दोष नसतो. आता जर रजोदर्शन या काळामध्ये स्त्रियांना असेल तर स्नाने नैमित्तिके प्राप्ते नारी यदि रजस्वला पात्रांतरित तोयेन स्नानं कृत्वा व्रतंचरेत असं धर्मशास्त्रात वचन आलंय. या वचनानुसार पात्रात पाणी घेऊन त्या पाण्याने स्पर्श मोक्षाचं स्नान करून सुद्धा रजस्वला स्त्री जप करू शकते.
प्रत्यक्ष ग्रहण काळामध्ये ती साडेतीन तासाचा जो आहे त्याच्यामध्ये झोप जर घेतली तर रोग होतात असं दिलेलं आहे. आणि लघुशंका इत्यादी केल्यास दारिद्र्य येतं, मलमूत्र विसर्जन या प्रत्यक्ष ग्रहणाच्या साडेतीन तासाच्या काळामध्ये मात्र करायचं नाही असं शास्त्रामध्ये सांगितलंय. आता ग्रहण काळात मंत्र पुरश्चरण सुद्धा करायला सांगितलेलं आहे. मंत्र पुरश्चरण म्हणजे प्रत्यक्ष मंत्रांचा जो जप असतो तो करायचा असतो. ग्रहणात मंत्र जपाचं विशेष महत्त्व सांगितलंय. विशेष करून मंत्रांची सिद्धी प्राप्त होण्यासाठी ग्रहणामध्ये जप कर केला जातो. ग्रहणात मंत्रजप न केल्यास त्या मंत्राला मालिन्य येतं असं देखील शास्त्रात सांगितलंय. ग्रहणाच्या स्पर्शापूर्वी स्नान करायचं असतं आणि विशिष्ट संकल्प असतो त्याचा. तो संकल्प करून आमच्या देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतीमध्ये तो संकल्प तुम्हाला बघायला मिळेल. तो संकल्प करून तुम्ही जप करायचा आणि ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी ग्रहणात झालेल्या जपसंख्येच्या दशांश होम, होमाच्या दशांश तर्पण, तर्पणाच्या दशांश मार्जन व मार्जनाच्या दशांश ब्राह्मण भोजन किंवा गुरुजींना आपल्या दक्षिणा देऊन तो त्याचं पंचांग पुरस्चरण असं म्हणतात की ग्रहणामध्ये मंत्राची सिद्धी या प्रकारे होत असते. आता ग्रहणाचं राशी परत्वे फळ जे आहे ते प्रत्येकाला कसं मिळणार आहे, हे फळ सहा महिने पुढे लागू राहील. मेष राशीच्या व्यक्तींना या ग्रहणानंतर पुढे लाभ असं अतिशय चांगलं फळ आलेलं आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना सुख, मिथुन राशीच्या व्यक्तींना अपमान, कर्क राशीच्या व्यक्तींना घात म्हणजे काही ना काही शारीरिक त्रास या पुढच्या काळात संभवतील. सिंह राशीच्या व्यक्तींना स्त्री पीडा असं फळ आलेलं आहे. जोडीदारास त्रास म्हणजे स्त्री असेल तर आपल्या पतीला त्रास, पती असेल तर पत्नीला त्रास. कन्या राशीच्या व्यक्तींना सुख फळ आलेलं असून तूळ राशीच्या व्यक्तींना चिंता, वृश्चिक राशीच्या व्यक्तींना व्यथा, धनु राशीच्या व्यक्तींना धनप्राप्ती, मकर राशीच्या व्यक्तींना धननाश, कुंभ राशीच्या व्यक्तींना शरीर पीडा आणि मीन राशीच्या व्यक्तींना हानी आणि द्रव्यनाश असं विपरीत फळ आलेलं आहे. आता ज्या व्यक्तींच्या जन्म राशीस किंवा जन्म नक्षत्रावरती हे चंद्रग्रहण होतंय, कारण हे चंद्रग्रहण कुंभ राशीमध्ये पूर्वा भाद्रपदा नावाच्या नक्षत्रामध्ये होतंय, तर ज्यांची कुंभ रास आहे आणि विशेष करून पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे, त्याचबरोबर कर्क आणि वृश्चिक रास ज्या लोकांची आहे त्यांनी काही विशिष्ट परिहार उपाय या ग्रहणामध्ये करायचा असतो, जेणेकरून पुढे अरिष्ट तुमच्यावरती येणार नाही. यासाठी शास्त्रकार सांगतात, चांदीचं चंद्रबिंब व सोन्याचा नाग करून गाईच्या तुपानी भरलेल्या काशाच्या पात्रामध्ये तो ठेवायचा असतो आणि दक्षिणेसहित एखाद्या गुरुजींना विशिष्ट संकल्प करून तो दान द्यायचा असतो. दान देताना संकल्प असतोच, त्याबरोबर काही विशिष्ट मंत्र दानाचा तो दिलेला आहे, तो मी आता इथे तुम्हाला पुढे सांगतोय. तो दानाचा मंत्र असा आहे की तमोमय महाभीम सोम सूर्य विमर्दन हेमतारा प्रदानेन मम शांती प्रदो भव विधुंतुत नमस्तुभ्यं सिंहिकानंदनाच्युत दाने नानेन नागस्य रक्षमां वेधजात भयात, असं संकल्प आणि हा मंत्र म्हणून ते दान द्यायचंय. आता ग्रहणाचं भौगोलिक फळ ज्योतिषशास्त्रातल्या संहिता ग्रंथामध्ये देऊन ठेवलेलं आहे.
ते काय मिळणार आहे आपण जाणून घेऊ. कुंभ राशीत होणारं हे जे चंद्रग्रहण आहे ते पर्वतीय प्रदेशात राहणारे लोक तसंच पश्चिम दिशेकडील प्रदेश, म्लेंछ देशातील लोक यांना विशेष करून हे पीडाकारक आहे. ग्रहणाचा पर्वस्वामी विशिष्ट त्याचं गणित दिलेलं आहे शास्त्रामध्ये, तो इंद्र असल्याने राज्यकर्त्यांमध्ये मतभेद व विशेष करून पुढे शरद ऋतूत उत्पन्न होणाऱ्या धान्याचा नाश संभवतो. भाद्रपदात होणारं ग्रहण हे विशेष करून ओरिसा, बंगाल, बिहार या प्रदेशामध्ये पीडाकारक आहे. रविवारी चंद्रग्रहण होत असल्यामुळे तूप, तेल यांच्या भावात वाढ होईल. चांदीचे भाव पुढे जाऊन कमी होतील व काही प्रांतात दुर्भिक्ष नांदेल. पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये होणारं चंद्रग्रहण उत्तरेकडील प्रदेशात उपद्रव निर्माण करणार आहे. अग्निमंडलामध्ये हे ग्रहण होत असल्याने पुढे जाऊन अग्निप्रकोप, प्रजेमध्ये नेत्ररोग, डोळ्यांचे आजाराच्या साथी पसरणं तसंच अतिसार यांच्या साथी पुढे जाऊन पसरतील. तर अशा पद्धतीने ग्रहणाचं समग्र विवेचन आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेतलंय. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवाच, तर आपल्या ओळखीत नात्यात कोणी जर प्रेग्नंट लेडीज असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा ही अचूक माहिती जरूर पोहोचवा. नमस्कार.